नमस्कार मित्रांनो, bahupadincha bhagakar हे प्रकरण सध्या आपण शिकतोय आणि त्यातला sarawsanch 10.1 आता आपण सोडवणार आहोत. तर त्यातलं पहिलं गणित आहे 21 एमचा वर्ग भागिले 7m. तर हे गणित आपण आपल्या 3 स्टेपच्या पद्धतीने सोडवायचं आहे. तर ही 3 स्टेपची पद्धत काय आहे त्याचा आपला एक वेगळा व्हिडिओ आहे, तर आधी तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की 3 स्टेपची पद्धत काय आहे. अगदी सोपी पद्धत आहे.
नमस्कार मित्रांनो, इयत्ता आठवीच्या गणिताच्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी 8vimarathi.com ह्या आपल्या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.
तर डावीकडे इथे स्क्रीनवर तुम्हाला दिसतंय की मी पहिलं गणित लिहून घेतलेलं आहे, 21 एमचा वर्ग भागिले 7m. तर पहिल्यांदा आपण काय करूया की भागाकाराच्या स्वरूपात हे उदाहरण लिहून घेऊ. भागाकाराच्या स्वरूपात म्हणजे काय, तर 21 एमचा वर्ग आणि भागिले 7m असं लिहून घेऊ इथे, ठीक आहे. आणि उजवीकडे इथे आपल्या 3 स्टेप्स किंवा 3 पायऱ्या आहेत, त्या पद्धतीने आपण हे गणित सोडवायचे. तर पहिली पायरी काय आहे, तर भागाकार करायचा. कशाचा भागाकार करायचा, तर भाज्याच्या पहिल्या पदाला भाजकाच्या पहिल्या पदाने भागायचा. आता इथे जर तुम्ही बघितलं तर इथे भाज्यात देखील एकच पद आहे आणि भाजकात देखील एकच पद आहे, बरोबर. त्यामुळे इथे काय येईल, ए बरोबर 21 एमचा वर्ग भागिले 7m असं अंश भागिले छेद या स्वरूपात आपण लिहून घेतलं. म्हणजेच काय, ए बरोबर 21 भागिले 7 गुणिले एमचा वर्ग भागिले एम. म्हणून ए बरोबर किती येईल, 7 एके 7, 7 त्रिक 21 म्हणजे 3. म्हणजे काय झालं, 3 गुणिले एमच्या घातांकाचं काय होईल, वजाबाकी, कारण भागाकार आहे. म्हणून एचं उत्तर किती मिळतं आपल्याला, 3m. ठीक आहे. तर हा झाला भागाकार. हा भागाकार इथे वरती लिहून टाकायचा 3m. आता दुसरी पायरी काय आहे, तर आपल्याला भाजक म्हणजेच काय 7m त्याला या भागाकाराने म्हणजेच या ए ने गुणून टाकायचं. हा जो ए आहे त्यांनी भाजकाला गुणायचं म्हणजे आपल्याला बी मिळेल. म्हणजेच बी काय झाला, भाजक किती आहे 7m गुणिले 3m, म्हणून बी बरोबर 7 त्रिक 21 आणि एमच्या घातांकांचं काय होणार, बेरीज 1 अधिक 1 बरोबर 21 एमचा वर्ग. ठीक आहे, ही झाली दुसरी पायरी किंवा दुसरी स्टेप. आणि तिसरी स्टेप काय आहे, भाज्य वजा हा गुणाकार, म्हणजेच काय वजा 21 एमचा वर्ग. हे भाज्य आहे ना, भाज्य वजा हा गुणाकार म्हणजेच 21 एमचा वर्ग भागिले 21 एमचा वर्ग म्हणजे 0 झाला, बरोबर आहे. म्हणजेच या उदाहरणार्थ भागाकार किती आला, भागाकार आला 3m आणि बाकी आली 0, बाकी बरोबर 0. आलं लक्षात? या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही कळलं नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही मागे जाऊन कितीही वेळा बघू शकता किंवा कमेंट सेक्शनमध्ये तुमचे प्रश्न विचारू शकता. ठीक आहे. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली हे लाईकचं जे बटन दिले ते कृपया क्लिक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा. नुसते व्हिडिओ बघू नका, कृपया आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा, हे व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.